जिल्ह्यात चालू असलेले अवैध धंदे तसेच रेती माफिया यांच्याविरुद्ध पंधरा दिवसांच्या आत कारवाई करण्याची मागणी उद्धव ठाकरे शिवसेना गटाने पोलीस अधीक्षक गुरुवारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली असून कारवाई न केल्यास शिवसेना ठाकरे गटातर्फे शिवसेना स्टाईल आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाप्रमुख गोपू पाटील यांनी दिला आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयात गुरुवारी अतिरिक्त पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांना हिंगोली जिल्ह्यातील वाळू माफियांची दादागिरी मोडीत काढून महसूल कर्मचारी आणि नागरिकांचे मनोबल वाढवणे आणि मागील काही दिवसांपासून अवैध धंद्यांना ऊत आलेला असून गुटखा, मटका, जुगार, वाळू तस्करी, अवैध दारू विक्रीचे प्रमाण वाढले आहे. तसेच औंढा तालुक्यामध्ये याचे प्रमाण सर्वाधिक असून महसूल कर्मचारी आणि सामान्य नागरिक यांना भयभीत जीवन जगावे लागत आहे. येत्या पंधरा दिवसात अवैध धंदे बंद न केल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाभर आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदनावर शिवसेना हिंगोली जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, शिवसेना नेते अजित मगर, लोकसभा सहसंपर्क प्रमुख डॉक्टर रमेश शिंदे, उपजिल्हाप्रमुख उद्धवराव गायकवाड, उपजिल्हाप्रमुख जी डी मुळे, गणेश शिंदे, सोपान पाटील, शंकरराव घुगे, अब्दुल्ला पठाण, कैलास खिल्लारे, सखाराम उबाळे, भानुदास जाधव, आनंदराव जगताप, गणेश देशमुख, सभापती मारोतराव खांडेकर, नागोराव करंडे, बाळासाहेब गावंडे, पंढरीनाथ ढाले पाटील, उपतालुका प्रमुख रुपेश देशमुख, डॉक्टर चंद्रमुनी पाईकराव, चांदू पाटील भिसे, अमोल काळे, राजू संगेकर, बाबुराव सुकळकर, उत्तमराव उगले, नारायण काशीद, विलास जवादे, गजानन अवचार, किशन हमादे, सचिन पाटील, संतोष सूर्यवंशी यांच्यासह पदाधिकारी आणि शिवसैनिक आदींची उपस्थिती होती.
आज आम्ही तुमच्यासाठी एस पी साहेबांना भेटलो आणि कले कलेक्टर साहेबांशी पण आम्ही चर्चा केली. ज्या पद्धतीनं औंढ्यामध्ये अवैधरित्या वाळू माफियाचा राज चालू आहे, ते बघितलं असेल, घरकुलवाल्यांना पण ते धमक्या देत आहेत की तिथं वाळू नेऊ नका. त्या संदर्भामध्ये आम्ही साहेबांना भेटून सांगितलं, जर येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार घडले तर निश्चितच शिवसेना स्टाईलला आम्ही तिथं आंदोलन करून त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, या संदर्भात आम्ही साहेबांना सांगितलं. तसेच पीक कर्जाचा विषय आहे, बऱ्याचशा बँका पीक कर्ज शेतकऱ्याला देत नाही, हे पण आम्ही विषय साहेबांना सांगितला. लाईटचा विषय आहे, सतत तुम्ही बघितलं असेल पाच पाच दहा दहा मिनिटाला लाईट जाते. हिंगोली शहरात माझं बघितलं असेल अठरा तास लाईट नव्हती. असाच प्रकार प्रत्येक ठिकाणी घडत आहे. हे पण आम्ही विषय साहेबांशी सांगितलं. त्यांनी सांगितलं आम्ही लवकरात लवकर आम्ही ते चर्चा करून हे विषय मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न करू. शिक्षकाचे रिक्त पदाचा पण विषय आम्ही त्यामध्ये निवेदनाद्वारे दिला आहे. ते पण साहेबांना सांगितलं की बऱ्याच ठिकाणी शाळा शाळेमध्ये तिथं रि शिक्षक रिक्त आहेत, ती जागा लवकर भरण्यात याव्या, हे आम्ही साहेबांशी चर्चा केली. साहेबांनी सकारात्मक उत्तर दिलं. जर नाही ते असं जर काम आमचं जर नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितच सर्व शिवसैनिकाचे पदाधिकारी आम्ही आहोत, आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.